नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे परभणीमध्ये आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे की परभणीमध्ये आपल्या naadbrahma इडलीची नवीन शाखा ओपन झालेली आहे, वसमत रोड होंडा शोरूमच्या समोरच. या naadbrahma इडलीच्या शुभारंभासाठी मी आले होते, मला इन्व्हाइट केलं होतं, त्याबद्दल naadbrahma टीमचे खरंच खूप आभार. आणि या ठिकाणी आपल्याला काय काय मिळतं ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. आता ही इडली कोणती आहे?
ही इडली बटन इडली आहे आणि हिचं म्हणजे सात ते दहा ग्रॅम. हां, सात चौदा इडल्या येतात आता एका प्लेटमध्ये.
अच्छा, म्हणजे एका प्लेटमध्ये किती येतात या? अच्छा, आणि याचा प्राइस पण? याचा प्राइस?
प्राईस त्याचं साठ रुपये.
अच्छा,
हां, ही बनवलेली आहे.
आता हे साचा भरलेला आहे. आता यानंतर आपल्याला आता याला रेडी व्हायला किती वेळ लागतो?
दहा मिनिट.
दहा मिनिट. ही इडली अ, कोणती आहे, काय नाव आहे याचं?
ही थट्टे इडली आहे. तिचं आपण म्हणजे प्रिपरेशन करत आहोत, बनवत आहोत.
अच्छा अच्छा
ही इडली शंभर ते एकशे दहा ग्राम असती, पन्नास रुपयाला आहे.
अच्छा.
त्याच्यावर आपण मसाला,
हा naadbrahma इडलीचा स्पेशल मसाला,
स्पेशल मसाला naadbrahma इडलीचा, गावरान तूप टाक,
त्यावरनं अच्छा, आणि सोबत सांबर, चटणी.
सांबार आणि चटणी.
आता ही कोणती इडली आहे?
ही आपण बटन इडलीचं प्रिपरेशन करायला ती अशी अशा सात लावायच्यात आपल्याला, दुसऱ्या बाजूने सात लावायच्या.
बटन इडली.
पाणी टाकायचं अर्धा दाखवायचं.
त्यावर मसाला टाकायचा व naadbrahmaचा मसाला.
त्यावरनं वा. आता ही बटन इडली आहे सिक्स्टी रुपयाची, त्यामध्ये फोर्टीन पीसेस येतात आणि मसाला आणि वरनं तूप आहे.
हां, सिक्स्टी रुपये. हां, फोर्टीन पीसेस आहेत. मसाला आणि आणि तूप वरतो.
वा, आता ह्या इडल्या आहेत, झाल्यात का?
थोडंसं. हां, झालं.
आणि नॉर्मल इडलीचं काय प्राइस आहे?
नॉर्मल इडलीचं एक पीस घेतला तर दहा रुपये, एक प्लेट घेतली तर तीन इडल्या येतात त्याच्यात, तीस रुपये.
अच्छा,
नमस्कार, माझं नाव सचिन देवकर. naadbrahma idli परभणीची शाखा आम्ही ओपन केलेली आहे. आमच्या naadbrahma idli Parbhani शाखेचा पत्ता जो आहे तो होंडा शोरूम समोर, वसमत रोड, परभणी.
naadbrahma इडलीच का?
मुळात आम्ही I T बॅकग्राऊंडची आहोत मॅडम, पण फूडमध्ये काहीतरी नवीन सुरू करायचं होतं म्हणून मी बरेच दिवसापासून व्यवसाय सर्च करत होतो आणि naadbrahma इडलीचं रिसर्च अँड डेव्हलपमेंट मला इतकं आवडलं. एक तर ते पूर्ण पोषण मूल्य तत्वावर आधारित असल्यामुळे मी ह्या व्यवसायाकडे जास्त वळलो. मग मी मागच्या तीन महिन्यापासून ह्या व्यवसायात संबंधित असणारे संपूर्ण अभ्यास करत असताना या naadbrahma इडलीची माझी रुची आणखीनच वाढत गेली आणि हा व्यवसाय माझ्या एकट्याचा राहिला नसून माझ्या सहकुटुंब सहपरिवाराचा हा व्यवसाय झालेला आहे.
अच्छा, आणि मग इथे काय काय मिळतं आणि त्याचे रेट काय आहे?
अ, आमच्या इथे नादब्रह्म इडलीमध्ये मॅडम अ, सगळा अ, म्हणजे भारतातला एक तर नंबर वन ब्रँड आहे हा इडलीचा. रेटमध्ये जो आहे तो सगळ्यात अल्प दरात आहे, म्हणजे श्रीमंताच्या मनात असलेली आणि गरिबाच्या खिशात परवडणारी असणारी ही नादब्रह्मची इडली आहे. त्या इडलीमध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे तर ह्या इडलीमध्ये आमच्यासोबत खट्टे इडली पण आहे, बटन घी मसाला इडली पण आहे, त्याच्यामध्ये मेदू वडा पण आहे.
तर आपल्यासोबत आता अ, परभणी जिल्ह्याचे खासदार अ, संजय जाधव सर आहेत.
ये रे.
आणि कसं वाटते तुम्हाला आपल्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये अ, नादब्रह्माची शाखा ओपन होत आहे?
एकदम नाद ब्रह्माची शाखा ओपन झाली, त्यातल्या त्यात आमच्या परिवारातल्या एका सदस्यानं केली आणि चांगल्या स्पॉटवर केली आणि क्वालिटी चांगली आहे.
हो.
त्यामुळं नाद ब्रह्मा म्हणजे नादच आहे ना ते. एकदा करा टेस्ट, नाद ब्रह्मा सर्वात बेस्ट.
बेस्ट. अ, तुम्हाला इडलीची टेस्ट कशी वाटली?
खूप छान आहे. अ, इडलीची पण खूप छान आहे आणि वड्याची पण खूप छान आहे.
अच्छा, या आधी कधी ट्राय केलाय का तुम्ही या नादब्रह्मा इडलीची इडली?
मी पुण्यामध्ये भरपूर खाल्ले ते.
तर ही बटन इडली आहे, त्यामध्ये आपल्याला चौदा पीसेस मिळतात. तर साईज बघू शकता. आणि ही नादब्रह्माची स्पेशल इडली आहे दहा रुपयाची. त्यामध्ये आपल्याला चटणी आणि सांबर दिलेला आहे. आता ही खट्टे इडली आहे, सांबर आहे. तर मी या नादब्रह्मा इडलीचे सर्व इडल्या ट्राय केले आहेत. खूप छान आहेत इडली आणि सांबर आपल्याला गरमागरम मिळतं, हायजेनिक आहे. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये यांच्या शाखा ओपन होत आहेत, ते खूप चांगली गोष्ट आहे. गरमागरम इडली मिळते आपल्याला फक्त दहा रुपयांमध्ये. आणि तुम्हाला कधी इडली खायची इच्छा झाली तर या नादब्रह्मा इडलीवरची तुम्ही इडली ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला.